जे लोक वाईट कमेंट करतात ना, स्पेशली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघाच, त्याच्यानंतर तुमचे डोळे उघडतील. जर ते वाईट वाईट कमेंट करतात का फेक अकाउंट काढून, तर त्यांना त्यांची खरी अकाउंट काढून कमेंट करण्याची त्यांच्यात तेवढी कॅपॅसिटी नसते, सो फेक अकाउंट काढून कमेंट करतात ते. तर हे बघा, हे आहेत आपले खरे खरे फॉलोअर्स आणि खरे माणसं, जे की समोर भेटल्यानंतर प्रत्येक वेळी कुठेही गेल्यानंतर, आज आमच्याकडे कॅमेरामॅन होता म्हणून एवढं शूट करण्यात आलं, बाकी डेजला आमच्याकडे कॅमेरामॅन नसतो. एवढीच पब्लिक, एवढेच माणसं आम्हाला भेटतात आणि एवढं नवाजतात, एवढं छान बोलतात. कुठेही गेलं, कुठेही जा तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, महाराष्ट्राबाहेरही एवढे लोक ओळखतात खूप जास्त आणि सगळे एवढ्या प्रेमाने बोलतात आणि प्रत्येकजण म्हणतो खूप भारी तुमचे व्हिडिओ असतात आणि खूप नवाजतात, सेल्फी काढतात, फोटो काढतात. ती त्यांची सेल्फी काढण्यासाठीची ओढ, आपुलकी, बोलण्यातून त्यांचं प्रेम. तर हे आहेत आपले खरे माणसं, खरा मराठी माणूस. जो कमेंट सेक्शनमध्ये असतात का यांना मराठी माणूस म्हणायलाच त्यांनी स्वतःनी मराठीमध्ये कमेंट तर करूच नाही, कारण मराठी माणूस असा बोलतच नाही कमेंटमध्ये. हे जे आम्हाला नाही म्हणलं तरी घरी डेली 2 ते 3 जण किंवा 2 ते 3 गाड्या डेली भेटायला येतात, म्हणजे येतात. आम्ही कधी घरी असतो, कधी भेट नाही होत, कधी भेट होती, कधी आम्ही स्वतःहून भेटायला जातो. जर ते कुठे येऊन कॉल केला, आम्ही त्या लोकेशनला जातो, भेटतो. तर हे आहेत आपले खरे माणसं, जे की समोर भेटतात, बोलतात. कमेंटमध्ये फेक अकाउंट काढून नाहीत बोलत कोणी. आणि समोर बोलल्यानंतर एवढं छान वाटतं आणि एवढं आपुलकीने, एवढ्या प्रेमाने आणि आम्हाला भेटल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी एक अलग लेवलची असते. आणि हीच खरी, आणि याच्यासाठीच आम्ही व्हिडिओ काढायचे बंद करत नाहीत. पहिली गोष्ट, आम्हाला समोर भेटल्यावर तुमचं जे प्रेम भेटतं ना, समोर दिसल्यानंतर तुमची जी खुशी असते का आम्हाला बोलल्यानंतर, ती अप्रतिम असते. आणि स्पेशली याच लोकांसाठी आम्ही व्हिडिओ बनवतो, जे कमेंटमध्ये असतात का कुठल्या तरी काय म्हणून नाही ते, ती गोष्ट मी म्हणणारही नाही, ते तुम्ही समजून घ्या. ते लोक त्यांना आम्ही भावही देत नाही, आम्हाला तेवढा वेळही नाही कमेंट रीड करायला. आम्ही जेव्हा कुठं जातो का, असं हॉटेल असो, देवाचं ठिकाण असो, कुठे फिरण्याचं ठिकाण असो, कुठेही असो, कॅफे असो, कुठेही जा, आपली पब्लिक भेटते आणि खूप नवाजते, खूप छान वाटतं. त्याच्यामुळं पहिली गोष्ट तर तुम्ही आता ही समजून घ्या की आम्ही व्हिडिओ न बंद करण्याचं कारण म्हणजे हेच आपले माणसं, जे की आमच्यावर एवढं प्रेम करतात, एवढं छान नवाजतात आम्हाला. एक लहानापासून तुम्ही या व्हिडिओमध्ये लहानापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत तुम्ही बघू शकताल माणसं, प्रत्येक एज ग्रुपचे माणसं आमचे व्हिडिओ बघतात आणि तेवढंच सगळ्यांना व्हिडिओ आवडतात, कारण आमचे व्हिडिओजच तसे असतात. लहान लेकरांसाठी पण काही कॉमेडीचे व्हिडिओ असतात, काही मिडल एजच्या लोकांसाठी असतात, काही सासरा सासरा जावई, सासू जावई, ते म्हातारे माणसं असतात त्यांच्यासाठी व्हिडिओ असतात. प्रत्येक एजचे लोक बघतात, खूप भारी वाटतं. इकडं बघू शकता या ग्रुपमध्ये पण सगळे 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 माणसं येतं. इकडं समोर त्यांना माणसं बोलतायत, इकडं मागं माझ्यासोबत हे बघा ही मुलगी, ही आजी, म्हणजे प्रत्येक जनरेशनचे लोक ओळखतात. इकडं यांच्यासोबत फोटो काढतात, तिकडं माझ्यासोबत. कुठेही गेल्यानंतर एवढाच वेळ असतो. आम्ही एखाद्या लोकेशनला गेलो का जिथं 5 मिनटं लागणार आहेत का तिथं आम्हाला अर्धा एक तास लागतो, कारण तिथं आपले सगळे फॉलोअर्स भेटतात, त्यांच्यासोबत बोलून एवढं भारी वाटतं, छान वाटतं.
आणि कोण कोण समोर बोलतं, फोटो काढतं, पण प्रत्येकजण ओळखतं, म्हणतात हां ते व्हिडिओ काढणार, कोण फोटो काढतं कोण नाही काढीत, पण एवढं भारी रिस्पॉन्स असतो, खूप छान, खूप भारी. असंच प्रेम करत राहा, आम्ही आणखी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत राहू. आणि तुम्हीही जे चांगले लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्हीही कमेंटकडे लक्ष देऊ नका, आम्हीही कमेंटकडे लक्ष देत नाही. पुढं जायचं असेल ना माणसांना, अशा 4-2 लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. कोणतीही गोष्ट सुरू करताना वाईट होतच असतं, वाईट कमेंट करतच असतात. जे जवळ समोर समोर आपल्या मागं आपल्या जवळच्या माणसासमोर पण कमेंट करतात. आम्हाला याचा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणाला भाव देत नाही. कारण तुम्ही सगळे एवढे इन्स्टावरचे, फेसबुकवरची, यूट्यूबवरची फॅमिली आहे ना, आम्हाला कोणाला या कमेंटकडे लक्ष द्यायची गरजच नाही. तुम्ही सगळे आहेत म्हणून आम्ही आहे. खरंच love you all, thank you so much. असंच प्रेम राहू द्या.